नमस्कार, मी आरोही जाधव. जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत. चला पाहूया सविस्तर बातमी.
शिक्षण केलं. मी गावातील विद्यामंदिर हायस्कूल पहिले प्राथमिक शिक्षण प्राथमिक शाळेत घेतलं वेरूळच्या आणि त्याच्यानंतर 10वीपर्यंत शिक्षण मी वेरूळ विद्यामंदिर हायस्कूलमधून पूर्ण केलं. त्यानंतर मला D.Ed.चा कॉल आला नाही, तर मी कन्नड कॉलेजला ॲडमिशन घेतलं आणि नंतर कॉल आला, कारण त्यावेळेस कॉल उशिरा येत होते. काय करावं, मार्गदर्शन नव्हतं, घरात कोणी शिकलेलं नव्हतं आणि गावातही जे होते ते ठराविक लोक होते, ते मार्गदर्शन काही मिळत नव्हतं. तर मला एक मुस्लिम समाजाचे माझे समोर राहणारे पठाण सर होते आणि एक मराठा समाजाचेच रोडगे म्हणून होते. या दोघांनी मला सांगितलं, तू कुठंच जाऊ नको. आता त्यावेळेस काय होतं, 1200 रुपये पेमेंट होतं शिक्षकाला सुरुवातीला. तर सर्वांचं म्हणणं काय झालं, तू काय करतो? म्हणून माझी परिस्थिती अशी होती का मला ते 1200 रुपये खूप महत्त्वाचे वाटले आणि मी ह्या क्षेत्रासाठी हे क्षेत्र निवडलं. म्हणजे मला जे क्षेत्र मिळालं ते माझ्या ज्ञानानुसार मिळालं, परंतु या ज्या अडचणी होत्या, मला खूप अडचणी होत्या आणि यात माझ्या आईवडिलांनी खूप मेहनत केली. त्याच वेळेस माझ्या तिन्ही बहिणी छोट्या होत्या, त्यांचं पण शिक्षण चालू होतं. परिस्थिती नाजूक होती. आम्ही सर्व जिल्हा परिषद शाळेतूनच शिकलेलो आहोत. त्याच्यानंतर मी जसं जसं मोठा होत गेलो तसं मी सर्वांना ज्ञात असेल, D.Ed.चा कॉल लागल्यानंतर तिथं राहण्याची सुद्धा आमची कुवत नव्हती. म्हणून मी जनार्दन स्वामीचा आश्रम आहे बेगमपुरा येथे, त्या बेगमपुरा आश्रमात 15 रुपये महिन्याची खोली घेतली आणि आश्रम आमचा खाय प्यायचा खर्च करत होतं. फक्त आम्हाला 15 रुपये त्यांना द्यायचे होते. बेगमपुरा ते आजचं जे हेगडेवार आहे तिथपर्यंतचा प्रवास 2 महिने मी ॲडमिशन घेतल्यानंतर पायी केला. त्याच्यानंतर माझे मामा जे देवनाळा येथील मालोदे म्हणून, त्यांनी मला एक सायकल घेऊन दिली. परिस्थितीच नव्हती. त्या सायकल घेतल्यानंतर मी तिथून अपडाऊन केलं 2 वर्ष. मी 88 ते 89 या दरम्यान पास झालो. 91ला मला निवड मंडळात माझी निवड झाली. निवड मंडळाच्या 400 लोकांच्या यादीत कैलास चौधरी नंबर 1वर आहे होते आणि मी नंबर 2 होतो. ज्यावेळेस D.Ed.चा कॉल आला त्यावेळेस मी विहिरीत काम करत होतो. त्या कामात आई दुपारी भाकरी घेऊन आली आणि त्यात तिनं ते कॉल आणले. तर जो कॉल मला मिळाला तो कॉल घेतल्यानंतर मी बघितलं, मला आनंद झाला. मला ऑर्डर घेतली. ऑर्डर घेतल्यानंतर भागवत कल्याणकर नावाच्या माणसाच्या घरात शिकलेले होते, तो 19 तारखेलाच हजर झाला, पण मला माहीतच नाही. मग मी गेलो, ड्रेस नव्हता, एक ड्रेस घेतला. मला मामा सहकारी साखर कारखान्यात होते, त्यांनी तिथून मला आकाशदीपमधून एक उधारीवर ड्रेस घेऊन दिला आणि त्याच्यानंतर मी 20/7/91ला पिंपळगाव खंडाळा येथे हजर झालो. हजर झाल्यानंतर तिथून माझी सेवा सुरू झाली. सुरुवातीलाच मला अनुभव नव्हता काही, मग चुका होत होत्या, पण जे सहकारी भेटले गायकवाड गायकवाड सर होते न्याय डोंगरीचे, त्यांनी मला सांगितलं, त्याच्याप्रमाणे मी केलं आणि तिथून पुढं त्यांची रिटायरमेंट एकच महिन्यात झाली. त्याच्यानंतर जो माझ्याकडे मुख्याध्यापकाचा पदभार आला तर तो कायमच पदभार माझ्याकडे राहिला. मी तिथं 5 वर्ष काढले पिंपळगाव खंडाळाला. त्याच्यानंतर माझी बदली झाली तिथून दौलताबाद केंद्रात शिरसमाळ जे होतं, पण शिरसमाळ एवढं आडमार्गी होतं का मी तिथं काही थांबलो नाही. मला त्यावेळेस भास्कर मुंडे होते आणि भीमराव पाटील सभापती बांधकाम, त्यांनी माझी 8 महिन्यात ती ऑर्डर काढून दिली आणि मला कन्या कसाब खेडा देण्यात आलं. कन्या कसाब खेडा येथे मी 11 वर्ष सर्व्हिस केली, घरून अपडाऊन केलं. त्याचबरोबर हे सर्व कार्य करत असताना मी शेतीचा सुद्धा विकास केला, म्हणजे मातृभूमीची सेवा केली आणि एज्युकेशनची पण सेवा केली. ह्या कार्यात मी तिथं 11 वर्ष काढले. 11 वर्षानंतर परत माझी बदली जी झाली मुंबापूरवाडी शाळा तिथं झाली. तिथं मी 5 वर्ष सेवा दिली. त्याच्यानंतर 2013ला मला कॉल आला बोरसर शाळेचा मुख्याध्यापक म्हणून. मला प्रशासनाचा कुठलाही अनुभव नव्हता, मी फक्त टीचिंगचा माणूस होतो, त्याच्यामुळे मला खूप अडचणी येत होत्या. पण तिथं मला जगताप सर भेटले केंद्रप्रमुख आणि सोनवणे सर, HR Sonawane. हे म्हणे सर काही चिंता करायची नाही, आम्ही तुमच्या पाठीशी आहोत. आज पण ते आलेले दोघ जण, अरे बाबा स्टेजवर आहे, ज्यांनी मला सांभाळून घेतलं. त्या काळातच मग मी मुलीचं शिक्षणासाठी औरंगाबादला गेलो, तिथून अपडाऊन केलं आणि 2019ला 2029 5/18ला मी इथं उपस्थित झालो. इथं मात्र मला पहिली गोष्ट मला अनुभवच नाही, प्रशासनाचा अनुभव नाही. मला वर्ग सांगा तुम्ही, वर्गाचं काम सांगा, विद्यार्थ्याचे सांगा, ते मला जमत होतं. पण इथं आल्या आल्या मला काय केलं का 2 पदभार दिले. एक तर पहिले केंद्राचा कारभार आणि त्यातल्या त्यात केंद्र प्रमुख दिला. मी म्हणजे गांगारल्यासारखं झालं, म्हणलं आता एवढं काम आपल्याकडून कसं होईल. पण प्रशासनानं मला वाणी साहेब होते, त्यांनी ऑर्डर दिली. ऑर्डर दिल्यानंतर मी लगेच नदीम सरांना फोन केला. भोसले साहेब तर ओळखीचे नव्हते. भोसले साहेब म्हणे कुठल्याही परिस्थितीत तुमची ऑर्डर बदलल्या जाणार नाही, तुम्हाला हे काम करावं लागेल, तुमच्या काही जरी कंप्लेंट आल्या तर आम्ही तिथं बसलेलो आहोत. त्यांनी तो शब्द आतापर्यंत पाळला. माझी कुठलीही कंप्लेंट आली तरीही त्यांनी माझ्या पाठीशी खंबीर उभे राहिले. त्यानंतर मी इथं कार्य करत असताना बऱ्याच अडचणी झाल्या. माझी फक्त इथं एकच इच्छा राहिली की इथं बांधकाम करायचं होतं. इथं इमारत जी होती ती पाडण्याची परवानगी आलेली आहे, परंतु इमारतीचा बांधकामाचा निधी आलेला नाही, त्याच्यामुळे ती काही करता आलेली नाही. बोरसर शाळेत मात्र मला भरपूर काम करायला वाव मिळाला. आजही तुम्ही तिथे जाऊन बघितलं आणि हे पण सांगतेन तुम्हाला, आजही ती शाळा कशी झाली काय झाली तुम्ही बघू शकता. इथं मात्र माझी खंत आहे की मला इथं वेळ मिळाला नाही आणि सहकार्य थोडं कमी मिळालं. गावाने सहकार्य केलं पण जे प्रशासकीय होतं इमारत बांधायचं ते नाही मिळालं. मला इथे जे अधिकारी यांनी पण खूप सहकार्य केलं सर. कारण मी पहिले सांगितलं तुम्हाला का मला ज्या अडचणी आल्या त्या कोणत्या आल्या, प्रशासनाचा. कारण प्रशासन हे माझ्या रक्तातच नव्हतं. मी सर्वांना हसून खेळून, बाबा तुम्ही सांगा मला, तुम्ही सांगा कसं करायचं, मी तसं करतो. असं करून मी कार्य केलं. मी माझ्यात माणूस ठेवला. मी कधी युगो येऊ दिला नाही, मी कधी साहेब होऊन दिला नाही. मला या सर्व कार्यात घरच्यांची खूप साथ मिळाली. माझ्या बहिणी, भाऊ, मावस मेहुणे आणि आता 2000 मुलीचं लग्न झालं तेव्हापासून माझी ब्याही आणि जवायाची पण मला खूप साथ मिळालेली आहे आणि मिळती आहे. तर मला ते पण सर्व कोणी मिळाले. माझे साडू तर एवढे चांगले होते, आता आहे ते आपल्या बसलेले प्राध्यापक होते ते याला DEd कॉलेजला आणि त्यांचे विद्यार्थी आपल्या इथं आलेले आहेत, कोणते जरका सर, त्यांचे मित्र आता सध्या स्टेजवर बसलेले आहे वाघमारे सर. म्हणजे हे सर्व लोक जे होते हे माझ्या जवळचे होते आणि मला योगायोगाने ही सर्व मंडळी भेटत गेली आहे. आता इथून पुढे मी माझी सेवा चांगली करणार आहे. तसंच.
चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.